नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे बैलपोळा. बैलपोळा विशेष आज मी छोले, पुरी आणि शिरा, भात असं बनवणार आहे. चला तर आता छोले रात्री भिजत घातले होते, शिजवून घेतले कुकरला छानसे आणि मसाला टाकून ते भाजी बनवणार आहे. चला तर सर्व मसाले टाकून झालेला आहे, मीठ पण टाकलेलं आहे. आता छोले मसाला आपण त्यामध्ये टाकणार आहोत. अशी मस्त आपल्याला छोलेची भाजी बनवायची आहे. चला आता मसाला चांगला मिक्स झाला पाहिजे. 5 मिनिटे आपण एकदम बारीक गॅस करून ठेवणार आहोत, म्हणजे तो मसाला सर्व त्यामध्ये मिक्स होईल. खूप गाळ झालेले आहेत आपले. चला थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आता छोले बरोबर आपण पुरी करणार आहोत. त्यासाठी इथे सर्व पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. गॅसवर कढई ठेवून तेल गरम झालेलं आहे. आता चला आपण पुरी सोडून देऊया. चला तर अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या करून घेतलेल्या आहेत.
अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या काढून घेतलेल्या आहेत.
छोले बरोबर खाण्यासाठी. छोले पुरी
अशा प्रकारे आपल्या सर्व पुऱ्या काढून झालेल्या आहेत.
तयार झालेले आहे आपले. चला तर अशा प्रकारे आपण शिरा, बुंदी, भात, छोले आणि पुरी पोळा विशेष बनवलेला आहे.
बैलपोळा विशेष थाळी बनवली आहे मी, तुम्ही बघू शकता.
चला तर तुम्हाला कसं वाटलं माझे पोळ्याचं ताट, पोळा विशेष छोलेचं ताट?